के आधार पर सभी लोगों को घर के बदले घर मिलना चाहिए, पात्र पात्र होना ही नहीं चाहिए.
माझी ही विनंती आहे. सागर पठाण, यासीन भाई कुठे? पंडित जी, खुर्ची ले लो ना इधर, इधर ले, ह्यांना खुर्ची द्या इथे. हा, बैठिए ना. साठी गेलेली इज्जत पुन्हा समाजासमोर ठेवण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे उघडणार.
चौकशी करायला आपण, पण हे असं असं आमच्या समोरात असं म्हणजे सर्व कागदपत्र व्यवस्थित आहे. किंवा आम्ही पोलीस कोणाला हे केलेलं आहे, दोघं नवरा बायको ते राहत आहेत.
ही सगळी आपली अ, क्रांतीनगर संदेश.
हा, सर्व ओळखतात. पन्नास आता जवळजवळ माझ्या मुला माझं लग्न झाल्यापासून आता मला सत्तर वर्ष, हा चाळीस पन्नास वर्ष झाली.
अरे बापरे, म्हणजे चाळीस पन्नास वर्ष होऊन गेले.
त्यांचा मुलगा चाळीस वर्षाचा आहे, बेचाळीस.
माझी मुलं सग पन्नास पूर्ण झाले.
ज्यावेळी त्यांना नोटीस दिली ना त्यावेळी त्यांचं वय
आजूबाजूला पण चौकशी करा या धुरियांचं काही हे हे नाही आहे.
त्यावेळी बेचाळीस वर्ष आहे.
हा,
दोन हजार सोळाला सात सात साडेसात वर्ष,
मग त्याचा जन्म जर इथं झालाय याचा अर्थ तो चाळीस वर्षापासून राहतो.
चाळीस वर्ष झाले. दोन हजार अकरा.
सगळं जुनं कार्ड वगैरे, जुनी पूर्वीचे कार्ड पण माझ्या.
त्याचं वय चाळीस वर्ष, त्याच्याकडं जन्मतारखेचा दाखला आहे. त्यावेळेचं बी एस एस होतं, बी एस एसचं पेपर आहे, त्यावेळेचं मतदार यादीमधलं नाव आहे.
पात्र झालेलं आणि त्याचे त्यांना नाही आणि आता ते.
हा.
नाही, कसं आहे, ज्यावेळेस त्यांचं सरकार होतं, ते स्वतः होते, त्याच वेळी हे सर्व पात्र अपात्र झाले.
आणि त्या लोकांना बदनाम करून आपली पोळी भाजणं हे चुकीचं आहे ना. होते पदाधिकारी आमच्या बाजूला, मावशीला समजून सांगितलं, उद्या जर अटॅक आला,
त्यावेळी आमदार कोण होता?
त्यावेळी आमदार होते तेच त्यांनीच सांगितलं ना, ज्यांनी मागणी केली ती स्वतःच होते ना, ते ज्यांनी मागणी केली ना ते स्वतःच होते आणि सरकार पण त्यांचं होतं.
कोण होता? कोण होता?
न्यायालयात जायला सांगितलेलं आहे आणि त्यांची स्वतःची जी मानसिकता, तो मानसिक त्रास झालेला आहे, त्याची चौकशी न्यायालयाच्या माध्यमातून व्हावी आणि त्या गोरगरिबाची गेलेली इज्जत चांगली राहावी. ते चोर नाहीये, ते त्या ठिकाणी न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देणार.
त्यांच्या पण कारवाई त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी पण मागणी करतो तुम्ही.
न्यायालयामध्ये जाणार, न्यायालयाच्या माध्यमातून त्या गावापर्यंत त्यांच्या समाजामध्ये, त्या संदेशनगरमध्ये त्यांची इज्जत काढलेली आहे, गरिबाच्या भावना, गरिबाची चेष्टा केलेली आहे आणि म्हणून यांना घर द्यायसाठी यांच्याबरोबर सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी Maharashtra राज्याचे, आमच्या Maharashtra सरकारचे विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार यांनी शासनाकडे आणि शासनाच्या अंतर्गत असणाऱ्या अनेक चौकशी यंत्रणाकडे मागणी केलेली आहे की क्रांतीनगर, संदेशनगर, जरीमरीचं नाव घेतलेलं नाही, पण जरीमरीचं पण नाव तुमच्या माध्यमातून शासनाकडे द्यावं. या विभागामध्ये असणाऱ्या झोपडपट्टी धारकांच्या हक्कामध्ये त्यांना दोन हजार सहाच्या आलेल्या पुरानंतर Maharashtra शासन, केंद्र शासनाने घेतलेला निर्णय यांचं स्थलांतर करून त्यांना हक्काचं घर देण्यात यावं आणि म्हणून दोन हजार आठ दोन हजार नऊमध्ये यांच्या हक्कासाठी काही इमारत बांधल्या गेल्या, एका विकासकाला तो ठेका देण्यात आला आणि तशा पद्धतीने शासनाच्या आदेशाने, शासनाच्या नियमाप्रमाणे दोन हजार आठ दोन हजार नऊमध्ये इमारती बांधल्या गेल्या आणि या इमारतीच्या मध्ये आत्ता Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने गेले माझ्या चार वर्षाच्या पाठपुराव्यानंतर गेले अनेक सभागृहामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता लहान मुलाला त्या ठिकाणी जाळायला काढलं होतं, परंतु या लोकांना यांच्या स्वतःचा हक्क, यांच्या मुलाबाळाचं घर मिळालं पाहिजे यासाठी असे प्रयत्न केले. त्याला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने असे निर्णय झाला, घरं मिळण्यास सुरुवात झाली, शासनाच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना घरं दिली जात आहेत. आणि या माध्यमातून विजय वटीवट वडेट्टीवार यांनी असं सांगितलं की मोठा घोटाळा झालेला आहे आणि याची चौकशी व्हावी. ते त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याला माझ्या क्रांतीनगर संदेशनगर विभागातील लोकांच्या वतीने जाहीर पाठिंबा करतो. त्यांची मागणी शासनाने तातडीने लक्ष देऊन त्यांनी केलेली मागणी ही पूर्ण व्हावी, चौकशी व्हावी आणि त्या चौकशीमध्ये लोकांच्या समोर यावं की याच्यामध्ये भ्रष्टाचार कोणी केलेला आहे, कुठल्या गोरगरिबांकडून पैसे घेतलेले आहेत, याची चौकशी करून शासनाने लोकांसमोर तो निर्णय, ती वस्तुस्थिती लोकांसमोर आणावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, ही योजना दोन हजार सात पासून सुरू झाली. पहिलं नोटीस आलं ते दोन हजार सातला, त्याच्यानंतर दुसरं नोटीस आलं पात्र अपात्र ते दोन हजार दहाला, त्याच्यानंतर पात्र अपात्र झाले, त्यांना घरं द्यायचं ठरलं ते आहे दोन हजार सतराला की घरं द्यायचं ठरलं. त्या त्या या कालावधीमध्ये दोन हजार सात ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये सरकार कुणाचं होतं, त्या सरकारमध्ये मंत्री कोण होते, पालकमंत्री कोण होते, या पालकमंत्री असेल, शासनाचे कोण मंत्री असतील, त्यांच्या काळामध्ये या गोरगरिबांना नोटीस दिली गेलेली आहेत, गोरगरिबांचं झोपडं पात्र आहे का अपात्र ठरवण्यात आलेलं आहेत. त्यांच्या कालावधीमध्ये जे असणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती राजकीय दबाव आणून पात्र अपात्र ठरवण्याचं जे काम केलेलं आहे याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून कुणाच्या तरी नावाने अर्धवट बोलायचं, पूर्ण पण नाही बोलले, अर्धवट बोलले की या ठिकाणी असणाऱ्या आम आमदार पण नाही पुढचे बोलले. त्यांना जर असं वाटत असेल की या ठिकाणी असणाऱ्या आमदाराची चौकशी व्हावी तर या कालावधीमध्ये, ज्या कालावधीमध्ये या लोकांना नोटीस देण्यात आली, ज्या कालावधीमध्ये ही झोपडी पात्र अपात्र ठरली, त्या कालावधीमध्ये असणारा आमदार असेल, पालकमंत्री असेल, मंत्री असेल, अधिकारी असेल, त्याची चौकशी झाली पाहिजे.
हो, बरोबर आहे, चौकशी झाली पाहिजे, हे बरोबर आहे. कारण काय होतं ना, लोक जे अपात्र
एक मिनिट आहे.
ती चौकशी झाली पाहिजे. आता शंभर कोटीचा घोटाळा आहे का दोनशे दहा कोटीचा घोटाळा आहे हे त्यामध्ये उघड होईल ना. या घोटाळ्यामधले काही लोक, संशयित लोक याच्या पूर्वी पण जेलमध्ये गेले होते, हे उघड होईल ना. माझ्या जरीमरीमधल्या लोकांना किती त्रास झाला हे उघड होईल ना. है ना यासीन भाई, ते त्यांनी माहितीच्या अधिकार अधिकारामध्ये सर्व माहिती त्यांच्याकडे आहे, होऊ द्या ना चौकशी. आणि म्हणून कुणावरती बोटं दाखवून आपलं स्वतःचं पाप लपवण्यापेक्षा मी तुमच्या माध्यमातून Maharashtra चे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान आणि सर्व यंत्रणा यांना विनंती करतो की माझ्या क्रांतीनगर, संदेशनगर आणि जरीमरी या विभागाच्या वतीने आपल्याकडे मागणी करतो की या पुनर्वसनमध्ये ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्याची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
एका घटनेचा वडत ठेवला होता, तिथे काही जणांना अटक करण्यात आली, बोगस कागदपत्र तिथे बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्यावरून हे आरोप सुरू झालेत. याकडे कसं पाहताय?
मी तुमच्या माध्यमातून ज्यांनी बोलले, माझी तर पहिली त्यांना विनंती आहे, कारण ते माझ्या Maharashtra शासनाचे विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेत्याला अर्धवट माहिती असेल तर शासनाचं काम आहे, मी शासनामधला आमदार आहे, की विजय विरोधी पक्षाला अर्धवट माहिती असेल तर शासनाने केलेली कारवाई शासन करत.
होता तिथे काही जणांना अटक करण्यात आली, बोगस कागदपत्र तिथे बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्यावरून हे आरोप सुरू झालेत. याकडे कसं पाहताय?
मी तुमच्या माध्यमातून ज्यांनी बोलले, माझी तर पहिली त्यांना विनंती आहे, कारण ते माझ्या Maharashtra शासनाचे विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेत्याला अर्धवट माहिती असेल तर शासनाचं काम आहे, मी शासनामधला आमदार आहे, की विजय विरोधी पक्षाला अर्धवट माहिती असेल तर शासनाने केलेली कारवाई, शासन करत असलेले लोकोपयोगी कामं ते विरोधी पक्षनेत्याला सांगले सांगितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून विरोधी पक्षनेत्यांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी या शेजारच्या हॉलमध्ये गोरगरिबांना स्वतःच्या घराची चावी देत असताना जे चोपन्न कागदपत्र पकडले गेले, जे आठ आरोपी पकडले गेले, दहा आरोपी, ते आरोपी पकडणारा आमचा शैलेश लिंबाळकर हा शाखा प्रमुख आहे, बाबू मोरे हा आमचा शाखा प्रमुख आहे, निलेश मस्के हा आमचा पदाधिकारी आहे, माझा स्वतःचा मुलगा प्रयाग सर्वात पहिलं जर पकडलं असेल तर माझ्या मुलाने पकडून आणलं आणि ते सर्व चोपन्न कागदपत्र त्या ठिकाणी आठ असणारी लोक, तो कोण सुभाष यादव, आणि त्या ठिकाणी ज्या वकिलाला शासनाच्या नियमाप्रमाणे नोटरी बनवायचा अधिकार दिलेला असतो ते नोटरीचं रजिस्टर हे सर्व पहिलं जर कोणी पकडलं असेल तर माझ्या मुलांनी आणि माझ्या पदाधिकाऱ्यांनी पकडलेलं आहे. पोलिसांना कोणी जर सर्वात पहिलं बोलवलं असेल तर मी स्वतः बोलवलेलं आहे. पोलिसांना विचारून घ्या, माझा स्वतःचा फोन आहे. साकीनाका पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना मी स्वतः फोन केला, पोलीस बोलवले. मी स्वतः एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आपण तक्रार द्या. आठ आरोपींना पकडून चोपन्न कागदपत्र देणारा सर्वात पहिलं आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि मी स्वतः आहे, माझा मुलगा स्वतः होता. त्याच्यानंतर तुम्हाला बोलवून प्रेसच्या माध्यमातून सर्वात पहिली मुलाखत लोकांसमोर सांगणारा मी आहे. मीच प्रेसच्या माध्यमात लगेच प्रेसला बोलवलं, प्रेसच्या माध्यमातून लोकांसमोर ती बातमी जावी म्हणून मी प्रेससमोर मुलाखत दिली. आणि असं जर कोण बोलत असेल की त्या ठिकाणी काय चाललं होतं, माझा तो एकच मागणी आहे की दोन हजार सातला दिलेली नोटीस आहेत आणि या नोटीसच्या माध्यमातून दोन हजार अकरा पर्यंत लोकांची पात्र अपात्र झाली. त्या संपूर्ण यंत्रणेची, त्या असणाऱ्या त्यावेळच्या यंत्रणेची चौकशी करावी आणि लोकांना न्याय द्यावा.
तुम्ही एस आय टीची त्याला समर्थन देत आहात, परंतु यामुळे कुठेतरी हे पुनर्वसनाचं काम गेल्या वर्षभरात आता तुम्ही पुढे नेलं होतं, त्याला देखील खीळ बसण्याची शक्यता आहे. अशी जर चौकशी सुरू झाली तर ही जी लोकांना घरं मिळत आहेत ती देखील थांबतील अशी शक्यता देखील आहे.
नाही, मी आपल्याला सांगितलं की चौकशी होणं गरजेचं आहे. चौकशी करत असताना ज्या लोकांचं हक्काचं घर आहे त्या लोकांना हक्काचं घर देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांना विनंती करून या लोकांना जे पात्र झालेले आहेत त्यांचं हक्काचं घर ज्यावेळी इमारत रिपेअर होऊन राहण्याच्या योग्य असेल त्यावेळी त्यांना त्यांचं घर देण्यासाठी प्रयत्न करणार.
कल के कार्यक्रम में पूर्व
प्रमाणात मानलं की अपात्रता खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे आणि कुठेतरी
पन्नास टक्के लोकांना अपात्र केलंय असं त्यांच्याकडून आरोप झाला.
मी आपल्याला हेच सांगितलं ना की हे सर्व जे आहे तर शेवटचं नोटीस आहे किंवा शेवटचे अपात्र पात्र झालेले दोन हजार सतरामध्ये. मग जर त्यांना लोकांना सांगायचं असेल की त्यावेळी असणारी यंत्रणा, त्यावेळी असणारे राजकीय लोक यांनी अपात्र केलेलं आहे, पण हे दोन हजार सतराच आहे.
दोन हजार सतरामध्ये माझे मुख्यमंत्री नव्हते. दोन हजार सतरामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब माझ्या नेते पक्षाचे नेते हे मुख्यमंत्री नव्हते. त्यावेळी दोन हजार सतराला मी आमदार नव्हतो. पण त्यावेळी असणारा कोण आमदार असेल, त्यावेळेची यंत्रणा असेल, त्यांनी जर हे अपात्र केलं असेल त्याची चौकशी करा.
लेकिन मामा, पूर्व मंत्री नसीम खान जी ये भी कह रहे हैं कि आधार पर सभी लोगों को घर के बदले घर मिलना चाहिए, पात्र पात्र होना ही नहीं चाहिए.
माझी ही विनंती आहे. आतापर्यंत का झोपा काढत होते? दिलं ना लोकांनी, वीस वर्ष आमदार बनवलं, मंत्री बनवलं, पालकमंत्री बनवलं, का नाही लोकांना घरं दिली? नुसते मागणी करून होत नाहीये. लोकांची फक्त दिशाभूल करायची नाहीये. गोरगरिबांच्या व्यथा, गोरगरिबांच्या भावना, त्यांची गरिबी याची चेष्टा करायची नाहीये. अरे शासनाच्या नियमाप्रमाणे द्यायचंय. Maharashtra शासनाने तुम्हाला पालकमंत्री बनवलं होतं, याच लोकांनी निवडून दिलं होतं, या लोकांनी निवडून दिलं म्हणून तुम्ही पालकमंत्री झालात. मग याच लोकांची घरं होती ना. तुम्ही आत्ता तुम्हाला दिसतंय दोन हजार अकरा गेल्यानंतर दोन हजार अकरा मध्ये तुम्ही आमदार होता, मंत्री होता, का नाही दिलं? दोन हजार अकराचा नियम आम्हाला सांगताय, गोरगरिबांना दाखवा ना, गोरगरिबांना द्या ना. आत्ता ज्यावेळी तुम्हाला गोरगरिबांनी घरी बसवलं आणि एक सच्चा कार्यकर्ता त्यांना त्यांच्या जवळ असणारा झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याला सेवा करायची संधी दिली, त्यांच्या हक्काची घरं मिळवून देण्यासाठी संधी दिली, त्यावेळी तुम्हाला आठवतो दोन हजार अकरा. दोन हजार अकरा तर तुम्ही होता ना, मग का नाही दिली लोकांना? आणि तुम्ही सांगताय ना चौकशी होऊ द्या ना, सुभाष यादव कोण आहे चौकशी करा ना, सुभाष यादव कोण आहे चौकशी करा,
सुहास तो कोण आहे मामा, काय सांगाल?
चौकशी करा.
तुमच्याकडे पण माहिती असेल ना.
सुभाष यादव कोण आहे, सुभाष यादवकडे चोपन्न कागदपत्र कुठून मिळाले, त्याच्यामध्ये तोफिक नावाचा माणूस कोण आहे, तोफिक नावाच्या माणसावर ते अकरा का बारा रूम आहेत, हे कुठून आले, चौकशी करा.
मामा, त्या ठिकाणी एक महिला देखील आलेली होती. त्या महिलेला समोर करण्यात आलेलं, तिच्या तिने असा दावा केलेला की पाच वर्षापूर्वी मला चावी.
त्र्याण्णव लोकांना चाव्या दिलेल्या होत्या आणि त्या घाईघाईमध्ये चाव्या दिल्यानंतर आचारसंहिता लागली, लोकसभेची आचारसंहिता होती, त्यामुळं ती यंत्रणा तशीच थांबली गेली. परंतु त्या त्र्याण्णव लोकांना बिल्डिंग राहण्याच्या योग्य नव्हती, त्यामुळे त्यावेळी त्या चाव्या देऊन लोकांना राहण्याच्या योग्य नसल्यामुळे लोकही गेले नाहीत आणि त्या ठिकाणी ताबा देता आला नाही, कारण धोकादायक बिल्डिंग होती त्यामुळे देता आले नाहीत. परंतु ही लोकं माझ्या विभागातले आहेत, माझे आहेत, त्या लोकांमुळेच मी आमदार आहे याची जाण मला आहे. आणि म्हणून त्या त्र्याण्णव लोकांना सुद्धा घरं या एक मे पर्यंत त्यांनी स्वतःचं घर त्यांना द्यायचं काम Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने ते मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून पूर्ण करून देतो.
या सगळ्या एस आय टीच्या प्रकरण असो किंवा कुठेतरी दोन गोष्टी घडतात. एक तर ज्या ठिकाणी एच डी आर मध्ये हे पुनर्वसन होत आहे त्या इमारती अतिशय दुरावस्थेत होत चाललेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते रखडल्यामुळे आता पुन्हा तुम्हाला पंच्याऐंशी कोटी रुपये तिथे खर्च करावे लागले, त्या इमारती बनाव्या लागल्या. पुन्हा जर अशा प्रकारच्या चौकशीच्या फेऱ्यांमध्ये सगळं प्रकरण अडकलं तर पुन्हा हा कोट्यावधीचा खर्च होईल, पुन्हा इथल्या रहिवाशांचं जे पुनर्वसन आहे ते पुढे ढकललं जाईल. विमान तळ रुंदीकरणाचा जो प्रश्न आहे तो देखील अशा प्रकारे मार्गी लागणार नाही. कुठेतरी चालना मिळत होती, तिला पुन्हा खीळ बसण्याची शक्यता आणि कोट्यावधीचा खर्च देखील होतोय.
आपण या यंत्रणेची चौकशी सुरू असताना, चौकशी करत असताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आपण विनंती करणार आहे की जे पात्र झालेले आहेत त्यांना त्यांचं हक्काचं घर द्या. जे अनिर्णित आहेत, जे अपात्र आहेत ते आजच्या शासनाच्या नियमाप्रमाणे आजच्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना घर द्यावं आणि ते घर देण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपण विनंती करणार आहे. आणि मला विश्वास आहे की यंत्रणेची चौकशी तिकडे चा सुरू असेल, इकडं Maharashtra शासनाच्या वतीने या गोरगरिबांना ह्याचं हक्काचं घर देण्यात येईल. घाई करून कुठंतरी लोकांचा गैरसमज न होता चौकशीसह ह्यांना घरं देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये ह्यांना आज जाग आली, याच्यामध्ये जर ज्यावेळी ही स्कीम एका विकासकाला दिली त्या विकासकाने वीस हजार चारशे त्रेसष्ट स्क्वेअर मीटर याचा टी डी आर घेतला. त्याच्यानंतर त्यावेळेच्या सरकारशी सहमत करून एक लाख बासष्ट हजार सातशे पंचावन्न स्क्वेअर मीटरचा टी डी आर घेतला आणि त्या टी डी आरच्या माध्यमातून गार्डन देणे होतं, हॉस्पिटल देणं होतं, कुठलंही दिलं गेलं नाहीये. हे जर होतं तर मग त्यावेळी असणारा मंत्री, त्यावेळी असणारा सरकार त्या बिल्डरच्या विकासकाबरोबर फिरत होते, हॉटेलमध्ये पार्टी करत होते. मग त्यावेळे गोरगरिबांचं हॉस्पिटल नाही दिसलं, गोरगरिबांना गार्डन नाही दिसलं. शासनाचा वीस हजार आणि एक लाख बासष्ट हजार, एक लाख ब्याऐंशी ते त्र्याऐंशी हजार square metre T D R घेतला. त्याच्यानंतर त्या विकासकाने Maharashtra शासन आणि केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे एक सदनिकाच्या पाठीमागे चार लाख रुपये डिपॉझिट भरायचे.
दहा वर्षाच्या मेंटेनन्ससाठी चार लाख रुपये. मला सांगा, आता त्या ठिकाणी ह्यांनी सांगितलं की आम्ही अठरा हजार घरं बांधली, दहा हजार ब्याण्णव का त्र्याण्णव घरं आहेत. दहा हजार जरी घरं पकडली आपण तर एका घराला एका सदनिकेला चार हजार डिपॉझिट त्या विकासकाने शासनाला भरायचे. आजपर्यंत एक रुपया भरला नाही. का नाही त्या शासनाने त्याच्यावरती कारवाई केली? का शासनाचे मंत्री त्याच्याबरोबर फिरत होते? का विकासक येऊन घरी बसत होता? का विकासक आणि मंत्री हॉटेलमध्ये पार्टी करत होते? का त्या विकासकाबरोबर पक्षातले भडवे लोक, दलाल लोक का त्याच्याबरोबर फिरत होते? ह्याची चौकशी करा, ह्याची चौकशी होऊ द्या ना. एवढा मोठा घोटाळा आहे हे तुम्ही सांगताय ना, मग चोपन्न रूमचा घोटाळा सांगण्यापेक्षा हा एक लाख ब्याऐंशी हजार स्क्वेअर मीटर जो टीडीआर घेतला तो घोटाळा सांगा ना लोकांसमोर. कुठे लोकांचं हॉस्पिटल सहाशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे. परवा मी चावी वाटपाच्या प्रसंगी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की हे सहाशे पन्नास बेडचं हॉस्पिटल जैसे थे असं घेऊन महानगरपालिकेच्या वतीने माझ्या लोकांना हॉस्पिटल बनवून द्या.
क्या लग रहा है आपको, टीडीआर जो घोटाला हुआ था बिजली की इंक्वायरी होनी चाहिए आपके अनुसार?
मी तर मागणी करतो ना, त्यांनीच मागणी केलेली आहे, आपण तर नाहीये. विरोधी पक्ष नेतेच सांगतायत, विरोधी पक्ष नेते जे सांगतायत ना की त्या योजनेमध्ये जो पुनर्वसनसाठी Maharashtra शासनाने केंद्र शासनाने जे दिलेला ठेका आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. अहो भ्रष्टाचार झाला तुम्ही सांगताय ना, मग चौकशी करा ना.
टीडीआरची देखील मागणी करणार आहात तुम्ही आता?
टीडीआरची पण मागणी नाही. त्या स्कीममध्ये, त्या प्रकल्पामध्ये जेवढा भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रकल्पामध्ये त्या ठेकेदाराला घेऊन जेवढे बोगस पेपर बनवलेले आहेत, गोरगरिबांचे रूम तीन लाखापासून ते पाच लाखापर्यंत विकत घेतलेले आहेत, बोगस फसवलेलं आहे, ते सर्व चौकशी करा.
मामा, कल के कार्यक्रम में आए हुए लोगों ने ये भी आरोप लगाया था कि पात्र करने के लिए पैसा लिया गया है, किसी से पचास हजार तो किसी से लाख रुपए। इस बारे में क्या?
आप, आपको जिसने बताया वो आधा बताया. लोगों को फंसा के अगर ये गांव गए, इनका रूम बंद है तो जो बंद लिखा और अपात्र कर दिया, और वही इनको गांव से आने के बाद कोई भड़वे लोग, दलाल लोग बोलते हैं चलो हम पात्र करके देते, साढ़े तीन लाख रुपए लिया, पचास और साठ हजार नहीं, साढ़े तीन लाख रुपए लिया. माझी तुमच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की या यंत्रणेमध्ये जे शासकीय अधिकारी अडकलेले आहेत, ज्या शासकीय अधिकाऱ्यांचा हात आहे, ते सूर्यवंशी जे समक्ष अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत, त्या सक्षम अधिकाऱ्याची चौकशी.